आणि नंतर ह्याला एक फळ येतं आणि मग फळ पण असं चिकट असतं, कुठेही पडला का चिकटून राहतं.
हम्म.
परावलंबी आहे पूर्ण, त्या झाडाच्या अंगात रस शोषून स्वतः मोठं होतं.
हम्म.
थांबा या, मी काढून आणतो.
<laughs> तिकट ये खा ये खा.
चौकाश चौकाश चौकाश. थांबा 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 थांबा
ते बरोबर काहीतरी काढतील. गेला गेलाय का
उचल तो.
थांब, मी काढतो मी काढतो.
असं
वेगळा आहे थोडा, केशरी आहे.
बापरे,
हे बघ असं असं काढूया तर कापून लगेच खातो मी.
खाऊन लगेच घ्यायचं बोलतो.
हे ह्या इथे डिंक असतो ना, ते कट करायचं,
हा काय काय पडलं खाली.
अख्खा टाक तोंडात.
काला का तो झाला कोयता काला
हां, ते कोयत्यामुळे झालं ते. अख्खा टाक, काय नाही नाही नाही,
गंजलाय. हा तो खा तुम्ही. हा कापा, ह्याचे दोन करा मग ह्यांना देते. तो ठेवा मग, होईल घरी खायला तिथं बसून.
अख्खा टाकायचा.
असं असतं गंजला आहे, पण गंज आहे हो, त्याला काही होणार नाही.
हो, गंज नाही ती नाही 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 होणार.
<laughs> मस्त हा, मस्त आहे. तो पडलेला आहे,
हो का
मस्तच लागते का? हम्म, तोच चांगला आहे.
हा ओरडतो तो कोण आहे?
बारबेट
बारबेट.
झाड आहे हे मग ताजं तेव्हा ते दिसतंय फळ.
सकाळचं बैल ते गोवा मानकूर आणि हे झाड साधा मानकूर. हां.
साधारण चार साडेचार महिने, चार महिने घेतोय फळ जून व्हायला.
मोठं आहे ना,
हे आता इथे कमी लागली झाडाला, नाहीच आहेत फळं, नाही तर भरपूर लागतं मानकूर म्हणून.
कमीच आहे. झाड मोठं आहे ना.
हो, हे गाठी गाठी असतात याला झाडाला,
मग हे काढत का नाही?
गाठी असतात ते कशाला काढायला पाहिजे?
तसंच काय खावायचं?
झाड तसंच असतं, कलमच तसं आहे.
हो,
हो,
अरे बरंच आहे तसं ते झाडांना हे गाठी
काय?
गाठी
गाठी.
हम्म.
गाठीच असतात त्या झाडाच्या, ह्याच गाठी.
मग ते बिंदुकली येते, तुम्ही काय बोलता याला?
आम्ही काय काय हा त्याला बा bandgul.
ते पाळी घ्या झाड ते bandgul ना. हा, बिंदुकली बोलतो.
हा ते काढ काढ काढायचं.
ही बिंदुकली हे झाड खातो.
कुठलं bandgul? दाखव मला.
मी तुला हे बोलतो ना, बिंदुकली बोलतो ना, हे bandgul.
हे काय हे हे बघ हे बघ हे बघ हे झाडावर प हे आहे ते.
त्याला लाल लाल फळं येतात बा.
आता त्याच्या त्या झाडावर परपक्षी आहे, ते झाडाच्या अन्नावर आपलं झाडाच्या आतमध्ये मुळं जातात.
पांढऱ्या कलरचं आहे.
हा, आणि त्याला ही आता ही फळ फुलं येतात आणि नंतर अशी चिकट चिकट फळं येतात.
ओके, ही.
ही बिंदुकली तुला मी बोलतो हो.
ही फुलं आणि नंतर ह्याला एक फळ येतं आणि मग फळ पण असं चिकट असतं, कुठेही पडला का चिकटून राहतं.
हम्म. हां.
त्याला मुळं येतात, मग झाडाच्या फांद्यांमध्ये त्याची मुळं जातात. आता झाड हे हे ना परावलंबी आहे पूर्ण, त्या झाडाच्या अंगात रस शोषून स्वतः मोठं होतं.
हम्म. स्वतः मोठं होतं.
बिंदुकली त्याला मग काय बोलतो? मांडगुल बोलतो. तू bandgul लक्षात ठेव.
आम्ही bandgul म्हणतो.
bandgul.
हां, दररोज माझ्यासाठी बनवतो हळद.
हे हळदीचं झाड आहे.
हो, हळदीचं वाफा आहे.
अच्छा. हळद कुठल्या ह्याच्यात पावसाळ्यात लावाल?
हा, पावसात
पप्पांना त्यातली एक बी.
एक बी काढा आप्पा, दोन बी आहेत.
गोड आहे.
बिया पण चोकून टाकू शकतो.
अरे गोड आहे,
घे, खा खा खा, खाऊन टाक मस्त.
मस्त आहे. तुम्हाला फोड देतो दुसरा.
मी घेईन मी दुसरं आता.
सावकाश आहे उतरू तिथून.
कुठला?
खूप मोठं आहे हे, गवतासारखं दिसतंय ते.
हे केवड्याचं बन आहे,
हो,
त्याला काटे आहेत, आतमध्ये जाऊ पण शकत नाही माणूस, एवढं डेंजर.
जबरदस्त डेंजर, काटेच काटे. हो, त्याला असे काटे तिथे जवळ आहे झाड ते दिसेल.
शेताच्या बॉर्डरला लावायचं मग.
आतमध्ये जाऊ शकत नाही, पण फुलासाठी बायका जातात.
हां
सवय आहे. बघ बघ, त्याला पानांना काटे असतात बघ.
हां
यंदा आंबे कमी लागले, नाही तर पूर्ण भरलेलं असतं झाड रायवळ आंब्याचं.
हां हां. हम्म, रायवळ आंबा.
त्याच्यावर मिरवेल चढवली, मिरीची,
काळी मिरी ना.
हां ठीक आहे, काळी मिरी चढवलं.
काळी मिरी.
हा आहे रायवळ आंब्याचं झाड आणि त्याच्यावर आहे मिरवेल.
नाही, इथून खाली उतरायचं.
मिरवेल चांगलीच पसरलेली आहे झाडावर. हे वारुळ आहे, दालचिनीचे झाड.
हा,
आणि हे कुठलं म्हणलात?
सुरंगीच.
सुरंग, सुरंगी
सुरंग.
हा मग फुलं नाही बघायला मिळते
सुरंगीचं झाड आहे.
मार्च मध्ये यावं लागेल आता, सीझन संपला त्यांचा.
हम्म, मार्चमध्ये फुलं येतात त्याला.
आता ते रोपं लहान आहेत, आता थोड्या वर्षी, दोन चार वर्षांनी लागतील.
हां,
याची मग ती साल असते ना दालचिनीची, म्हणजे लहान आहे झाड.
हो हा, नाही काय मोठं आहे झाड उंच, ते साल काढायचं असतं ते.
कुठं आहे ते? पाठीमागं मोठं आहे.
हो, दोन दोन झाड आहेत.
मग तुम्ही अजून त्याचं काय तुम्ही केलेलं नाही ना?
नाही नाही, आपणच रुजलेलं आहे.
नाही, आपण रुजलंय
स्वतःहून.
हो, बिया बिया असतात ते फळं खातात, बिया फळं बिया खातात, फळं असतात, पक्षी खातात आणि मग ते बीमुळे रुजतं.
ते कसं काय? दालचिनीचं फल असतं, ह्याला फल येईल. आया.
अच्छा.
ते भरपूर सारे, खूप सारी आहे.
आणि खोड खोड खरवडून निघेल ते दालचिनी ना, साल.
हा चालेल.